Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी. भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नऊ जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी झालेले होते. तर प्रकल्पातील पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरकुले पूर्ण झालेली असून वितरण दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होत असल्याचंही त्यांनी सांगितलंय. पालकमंत्र्यांच्या हस्ते जलपूजन. रे नगर येथील पाणीपुरवठा योजना पूर्ण झालेली असून येथील जलशुद्धीकरण केंद्रात पाणीपुरवठा झालेला आहे. या पाणीपुरवठा योजनेची चाचणी पूर्ण झालेली असून आज पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पाण्याचं विधिवत पूजन करण्यात आलं. एकवीसशे लाभार्थ्यांना गृहकर्ज उपलब्ध करणार. ज्या लाभार्थ्यांचे सिबिल खराब असल्याने बँकेने गृहकर्ज प्रकरणे नामंजूर केलेत, अशा एकवीसशे लाभार्थ्यांना गृहकर्ज उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं पालकमंत्री पाटील यांनी सांगितलं. यावेळी पाणीपुरवठा योजना अंतर्गत रस्ते, घनकचरा व्यवस्थापन, रोजगार निर्मिती, वीज पुरवठा, सोलर एनर्जी प्रकल्प, अंगणवाडी शाळा, वाहतूक व्यवस्था या बाबींचा सविस्तर आढावा श्री पाटील यांनी घेऊन संबंधित यंत्रणेला मार्गदर्शक सूचना दिल्या. सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या पावनभूमीत जानेवारी महिन्यात श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर गड्डा यात्रेनिमित्त होणाऱ्या यन्नी मज्जन, अक्षता सोहळा व मकर संक्रांती व होमहवन कार्यक्रमास तसेच या धार्मिक कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व शिवभक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच कुरहीन शेट्टी समाजाचे युवा नेते मान्य श्री श्रीनिवास विठ्ठल जोगी यांची मध्य रेल्वे बोर्ड सोलापूर समितीवर निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रभाकर गोरंटे, सिद्धेश्वर बुगडे, अमर मासा, प्रभाकर गणपा, श्रीनिवास साई, श्रीनिवास बुट्टा, श्रीनिवास गडगी, राजू काकी, जनार्दन गडगी व समस्त श्रीनिवास जोगी मित्र परिवार.